रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली. मी तुम्हाला एक अभंग म्हणून दाखवते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या. हा जर अभंग तुम्हाला आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब लाईक करा.
बटन दाबून आम्हाला कळवा, ही विनंती बाबा. आम्ही जय हरी माऊली. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची दान, आवडे निरंतर हेची दान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कस्तुरमणी विराजित, कंठी कस्तुरमणी विराजित, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, कासे पीतांबर.
जय हरी.
जय हरी माऊली.